स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे तसेच खडकपूर्णा धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे येलदरी धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे आज दुपारी 3 वाजता धरणाचे 10 दरवाजे उघडण्यात आले असून पूर्णा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलाय. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. येलदरी धरणाच्या पूर नियंत्रण कक्षाने दिलेल्या माहितीनुसार धरणातून आज दुपारी 3 वाजता गेट क्रमांक 1, 5, 6 आणि 10 हे 1 मीटरने उघडण्यात आलेत. त्याचबरोबर इतर गेट क्रमांक 2, 3, 4, 7, 8 आणि 9 हे 0.5 मीटरने खुले ठेवण्यात आलेत. या सर्व गेटमधून एकूण 29,480.82 क्युसेक इतका पाणीसाठा पूर्णा नदीत सोडण्यात येत आहे. या व्यतिरिक्त जलविद्युत प्रकल्पातून 2700 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सध्या धरणातून एकूण 32,180 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडला जात आहे. नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. धरणाच्या पूर नियंत्रण कक्षाने दिलेल्या माहितीनुसार पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने पाण्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे परिस्थितीनुसार विसर्ग कमी किंवा जास्त करण्याची कार्यवाही केली जाईल. यामुळे पूर्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांनी सतर्क राहावे असे आवाहन केले. नागरिकांनी नदीपात्रात किंवा नदीकाठावर जाऊ नये, तसेच जनावरांना नदीजवळ सोडू नये असेही सूचित करण्यात आलंय. ही बातमी वाचकांनी आणि संबंधित यंत्रणांनी गांभीर्याने घ्यावी असे आवाहन येलदरी धरण आणि पूर नियंत्रण कक्षाने केली आहे.